नमस्कार मित्रांनो, आज आपण साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ल्या पाहण्या किल्ला पाहण्यासाठी चाललो आहे. अजिंक्यतारा किल्ला हा एक भक्कम दुर्ग आणि इतिहासाचा साक्षीदार आहे. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आपण किल्ला पाहण्यासाठी मोटरसायकलने निघालेलो आहे. जाण्यासाठी खूप छान असा रस्ता आहे. फोर व्हीलरही फोर व्हीलरनेही जाता येतं, टू व्हीलरनेही जाता येतं आणि चालतही लोक जातात. अजिंक्यतारा किल्ला एक भक्कम दुर्ग आणि इतिहासाचा साक्षीदार. अजिंक्य म्हणजे जिंकता न येणारा आणि तारा म्हणजे तारा किल्ला, म्हणजेच कधीही न जिंकता येणारा दुर्ग. याच्या नावावरूनच किल्ल्याचा सामर्थ्य आणि अभेद्यतेचा अंदाज येतो. हा भक्कम असा दरवाजा आपण पाहत आहे. हा किल्ला प्रथम शिलाहार किंवा चालुक्य राजवटीत बांधला गेला असावा. सुमारे दहाव्या शतकात हा बांधला गेला असावा. पुढे तो यादव, बहामनी आणि विजयनगर साम्राज्यांच्या ताब्यात गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्र्याहत्तरमध्ये किल्ला ताब्यात घेतला. किल्ला नंतर मुघल बादशाह औरंगजेबाने हडप केला, पण महाराजांच्या उत्तराधिकारी शाहू महाराजांनी तो परत जिंकून घेतला. सतराशे आठमध्ये शाहू महाराजांना छत्रपती म्हणून गादीवर बसवले गेले ते याच अजिंक्यतारा किल्ल्यावर. म्हणजेच हा किल्ला त्यांच्या राजधानीचा एक भाग होता. पूर्वी हे असे बांधकामासाठी चुना येथेच तयार करून वापरला जात असे, तर बैलाचा वापर केला जात असे. आणि पहिले पूर्वी चुना, सिमेंट नव्हते तर चुन्याचा वापर केला जात असे. हे पूर्वीचं घर. हे उन्हाळा असल्यामुळं थोडीशी हिरवळ कमी दिसते आपल्याला. हे राजवाड्याचे अवशेष दिसते आपल्याला.
किल्ल्यावरील हे बांधकाम, त्याचं हे अवशेष आपण पाहत आहे. जुनी वास्तुकला आणि दरवाजांचे काही अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळतात. हे राजवाड्याचं बांध वाड्याचं बांधकाम आपण पाहत आहे. जुने वाडे, आता त्याचे अवशेषच फक्त शिल्लक राहिले आहेत. हे असे अनेक मंदिरं आहेत. हे शंकराचं मंदिर, महादेवाची पिंड आहे. हा एक जुना वड आपण पाहत आहे. खूप मोठं वडाचं हे झाड आहे. हे पूर्वी पाण्याची व्यवस्था इथं इथंच होत असे आणि आजही ती व्यवस्था अशीच आहे. आजही गडावर पाणी आहे. पाण्याचे स्रोत दोन तळे आहेत इथं गडावर, आणखीन दुसऱ्या ठिकाणी आहेत. हे किल्ल्यावरील एक प्राचीन देवीचे मंदिर, स्थानिक लोकांचे श्रद्धास्थान मंगलाई देवी मंदिर. हे उत्तराभिमुख हनुमान मंदिर, प्राचीन असं हे मंदिर. आणि ह्या अजिंक्य ताऱ्यावरूनच आपणाला सज्जनगडाचेही दर्शन होते. पर्वतरांगाही आपणाला पाहायला मिळतात. साताऱ्याचं असं हे दृश्य हे आपण पाहतो आहे. किल्ल्यावरती अशी नवीन झाडालाही पालवी फुटलेली आपण बघत आहे. आणि किल्ल्यावरून हे असं सातारचं दर्शन, चार भिंतीकडे जाणारा हा रस्ता, अजिंक्यतारा. इथूनच आपल्याला यवतेश्वर, पेड्याचा भैरोबा येथील दर्शन होत आहे.
पावसाळा आणि हिवाळा सर्वोत्तम काळ आहे इथे सहलीसाठी आणि ट्रेकिंगसाठी. ही नवीन झाडाची पालवी आपण पाहतोय, खूप अतिशय सुंदर अशी. हे जुनं टेहळणीचे हे एक ठिकाण आहे. इथूनच शत्रू सैन्यावरती लक्ष ठेवलं जात असे. आपण पाहतोय इथेही दक्षिण बाजूला एक तळं आहे, त्याच्यातही आज पाणी आहे. हा दक्षिण दरवाजा, दक्षिण दरवाजातून आपण संपूर्ण परिसरावर नियंत्रण ठेवण्यासाठी किल्ल्याचं स्थान अतिशय रणनीतिक आहे. साताऱ्याचं पूर्ण शहर आणि परिसर यावर लक्ष ठेवता येते. समुद्रसपाटीपासून उंची तीन हजार तीनशे फूट आहे. याचे बुरुज ही लक्षवेधी आणि संरक्षणासाठी योग्य. नैसर्गिक पाण्यात पाणीसाठ्याचं उत्तम व्यवस्थापन आपल्याला पाहायला मिळतंय. इथूनच पूर्ण सातारा शहराचं दर्शन आपल्याला होत आहे. पेड्याच्या भैरोबाचं मंदिर समोरच. अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी मराठा साम्राज्यावर आक्रमण करताना किल्ला जिंकून घेतला व इंग्रजांनी याला फोर्ट विक्टोरिया असे नाव दिले. पेशव्यांनी या किल्ल्याचा उत्तम उपयोग केला. राजकीय कैद्यांना इथे ठेवले जाई.
सुंदर असं दृश्य किल्ल्यावरून आपण पाहत आहे. भक्कम असं हे बांधकाम आजही सुस्थितीत आहे. आणि हे किल्ल्यावरच आपणाला महाराजांचे दर्शन. जय शिवाजी.